नमस्कार मित्रांनो, मी दीपक, आपण पाहत आहात जय मल्हार टीव्ही. गुजरातमधील अहमदाबाद शहरातील मणिपूर परिसरात महापुरामुळे लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं आणि परिस्थिती अत्यंत गंभीर झाली. अनेक नागरिकांना आपल्या दुचाक्या उचलून पाण्याबाहेर काढाव्या लागल्या, कारण पाणी रस्त्यावर साचून वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला होता. हेच अहमदाबाद शहर जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे राजकीय करिअर सुरू झाले आणि जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हापासून गुजरातच्या विकासासाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या होत्या. मात्र यावेळी या महापुरामुळे परिस्थिती विपरीत झाली, ज्यामुळे प्रशासनाची तयारी आणि नियोजनावरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीविषयी जागतिक स्तरावरती गौरव करत असतात. भारताची अर्थव्यवस्था जगातील पाचव्या क्रमांकाची आहे याचा उल्लेख केल- करत असतात. आर्थिक प्रगती सूचक असली तरी वास्तविकता अशी आहे की देशातील अनेक भागांमध्ये पायाभूत सुविधांच्या अभावामुळे आणि नैसर्गिक आपत्तींमुळे लोकांना अजूनही संघर्ष करावा लागत आहे. मणिनगरमध्ये झालेल्या या महापुरामुळे पायाभूत सुविधांच्या कमतरतेवरती आणि जलनियोजनाच्या अपयशावरती लक्ष केंद्रित झाले आहे. जरी देशाची अर्थव्यवस्था जगातील पाचव्या क्रमांकावर असली तरी अशा घट अशा घटनांनी अजूनही विकासाच्या दृष्टीने किती काम बाकी आहे याची जाणीव होत आहे. प्रशासनाने या परिस्थितीवरती लक्ष लक्ष देऊन भविष्यात अशा समस्या उद्भवू नयेत याची खात्री करणं आवश्यक आहे.